Maharashtra. गेल्या 4 ते 5 महिन्यापासून संबंधित जे घरकुलाचे पैसे आहेत, रमा योजना असेल, आवास योजना असेल, मोदी आवास योजना असेल, यांचे पैसे हा संबंधित BDO हा गेल्या 4 महिन्यापासून संबंधित लाभधारकाच्या खात्यावर टाकत नाही. यांचं कारण एक आहे, दिवाळीच्या पूर्वी संबंधित BDO आणि ऑपरेटरने एका एका लाभार्थ्याकडून कुणाकडून 5,000, कुणाकडून 10,000 रुपये घेण्याचं काम यानं दिवाळीच्या पूर्वी केलेलं आहे. काही लोक आता विटाला आणि उसाला कामाला गेलेले आहेत. असं असताना देखील nanded जिल्ह्यामध्ये घरकुलाचे पैसे नियमित पडत असताना देखील फक्त Kandhar तालुक्यामध्ये ह्या भ्रष्टाचाराच्या लालचेपोटी हा निष्क्रिय BDO पैसे टाकत नाही गेल्या 4 महिन्यापासून. यांच्या निषेधात आम्ही त्यांना काही 4 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं. आज देखील तो उपस्थित नाही, कारण तो शर्मिंदा आहे आणि भ्रष्ट कारभार करण्यासाठी जो माणूस पैसे द्यायला येईल त्या दिवशी तो कार्यालयात येतो, असा आमचा शिवसेनेचा आरोप आहे. आणि दुसरी गोष्ट, हा संबंधित माणूस गेल्या आज आम्ही त्यांच्या प्राथमिक स्वरूपामध्ये उपस्थित नसल्यामुळे त्यांच्या खुर्चीला बेश्रमाचा हार घातला आहे. तो बेश्रमापेक्षाही बेश्रम आहे, पण त्यांच्या खुर्चीला बेश्रमाचा हार घालून आज आज निषेध नोंदवत आहोत. जर यापुढे त्या BDO लवकरात लवकर घरकुलवाल्याला न्याय नाही दिला तर शिवसेना तीव्र आंदोलन छेडेल आणि शिवसेनेचं आंदोलन कसं असतंय त्याला दाखवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.